Relax, relax. इथं दुखतंय? हे बघ, ही दुखत असली, ही ना दुखतंय ना?
हा.
सरळ झोपा. उशीर होतो दिसतो. आता तुमच्या कमरामध्ये L4-5 L5 मध्ये वर्षिडी खाली सरकून भरपूर दिवस झाले, जे कमीत कमी 2 ते 5 वर्षाच्या रेंजमध्ये. पण याच्या आधी तुम्हाला 2 महिन्यातून 3 महिन्यातून एकदा कमरामध्ये टिचा भरायचं, चमक भरायची. ठिकाणी वाकून लिमिटपेक्षा जास्त वजन उचललं, जास्त वाकून काम केलं, जास्त प्रवास झाला, वाकड तिकडे बसले तर व्हायचं. पण त्याच्यात एकदा मूव वगैरे लावलं, शेकवलं, पेन किलर घेतली का कमी होऊन जायचं. पण आता एवढ्यात काय झालं, लिमिटपेक्षा जास्त काहीतरी वजन उचलल्यानंतर कमराला झटका बसला. त्याच्याने ती गादी असते कमरातली, ती गादी बऱ्यापैकी बाहेर आहे, म्हणून तिथून रक्तपुरवठा करणारी जी सायटिका नावाची नस असते ती दाबली गेली. तिथून रक्तपुरवठा पूर्ण पायाला होत नाही, म्हणून तुमचा कमरापासून एक पाय दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते, मग याच्यातलं काही संकेत तुम्हाला जाणवणार काय नाही जाणवणार. टक्केवारी जसे जसं प्रमाण वाढतं तसं हा प्रकार वाढत जातो. आता यालाच म्हणतात सायटिका प्रॉब्लेम. जसं एकदा एखादी गाडी गाडी एखाद्या खड्ड्यामध्ये जाऊन आदळली तर व्हील अलाइनमेंट बिघडतं. पण अलाइनमेंट बिघडल्यानंतर लगेच चाक नाही घसत, त्याला 5,000 10,000 नंतर रन व्हावं. तसं तुमचं स्पायनल कॉर्ड आहे, एखाद्या वेळेस तुम्हाला झटका बसला, वजन उचलला, त्यावेळेस फक्त ठीक सरकली. पण जसं जसं तुमच्या हार्ड वर्कआउटमध्ये, हार्ड वर्किंगमध्ये जसं जसं ते कार्टिलेज घसलं जाईल बाहेर, तसा हा प्रकार वाढत जातो. याच्या स्टेज असते, first stage, second stage, third stage. जसं जसं तुमचं प्रमाण वाढत जाईल, वर्कआउट होईल, तसं हे प्रमाण वाढत जाईल. आणि एक दोन दिवसात होत नाही, त्याला 2 महिने, 3 महिने, 6 महिने, 2-3 वर्ष, 5 वर्ष द्यावं लागतं. तसं ते हळूहळू प्रकार वाढतो. आणि जेव्हा सेकंड स्टेज, थर्ड स्टेज पार होते, त्याच्यानंतर बरेच डॉक्टर याला ऑपरेशन सांगतात. आणि याचा LS स्पाईनचा MRI केला, त्याच्यात हे दिसतं, एक्सआरमध्ये नाही दिसत. एक्सआर हा फक्त बऱ्यापैकी तुमचं क्रॅक झालं, फ्रॅक्चर झालं, लिमिटपेक्षा जास्त झीज झाली, लिमिटपेक्षा जास्त गॅप पडला, या गोष्टी त्याच्यात दिसतात. MRIमध्ये ज्या गाड्या सरकलेल्या असतात, घसलेल्या असतात, ते MRIमध्ये दिसतं, स्पष्ट दिसतं. आता याला माझ्याकडे 3 दिवसानंतर फरक पडेल, 10 दिवसात कवर. पण सगळ्यात महत्त्वाचं, याच्या मरेपर्यंत जरी तुम्ही गोळ्या औषधं खाल्ल्या, हा आजार परमनंटली मेडिसिनने बरा नाही होत. पेन किलर, स्टेरॉइड हे फक्त आजचा दिवस पुढे ढकलण्यासाठी, बाकी मेडिसिन हे परमनंटली आजार बरा करण्यासाठी नाही. हा मणक्याचा आजार म्हणजे हाडाचा आजार हा मॅन्युअली. जसं कॅम्प्युटरचे दोन प्रकार असतात, हार्डवेअर वेगळा, सॉफ्टवेअर वेगळा. तसा हा तुमचा हार्डवेअरचा प्रकार, त्याला त्याच पद्धतीची ट्रीटमेंट द्यावं लागते. म्हणजे कॅम्प्युटरचा एखादा जो भाग आहे तो खराब झाला, तो बदलावा लागतो, रिपेअर करावा लागतो. तसं तुमचा मणक्याचा जो भाग आहे त्याला थोडीशी इंजुरी झाली, डॅमेज झाला किंवा त्याची इकडे तिकडे सेटिंग झाली, त्याची सेटिंग केल्यानंतर तो रिकवर होतो.
पण बरेच पेशंट काय करते, याच्या गोळ्या खाय म्हणजे इनपुट ट्रीटमेंट करते. इनपुट ट्रीटमेंट देऊन त्याला कोणत्याही प्रकारचा फरक पडत नाही. फक्त ते केमिकल रिॲक्शन होतं, म्हणजे स्टेरॉइड खाऊन तुम्हाला तो तात्पुरता आराम जाणवतो. परत तुम्ही नियम तोडले, वर्किंगमध्ये आले, परत त्रास होतो. पण याला काही काही काळ, काही दिवस याला नियम आहे आणि काही नियम हे आयुष्यभर असेल. कारण की एकदा हा आजार लागला तो लागला, जसं एकदा बीपी डायबिटीज आजार लागला तो मरेपर्यंत असतो, तसं मणक्याचा आजार एकदा लागला तो मरेपर्यंत असतो. याचं तुम्ही लिमिट क्रॉस नाही करू शकत. जसं की एकदा तुम्ही इथून पुढे तुम्ही 15 ते 20 किलोच्या पुढे वाकून नाही वजन उचलू शकत. उचलायचं आहे ते LS belt येतो कमरेचा, तो लावूनच उचलायचा. आंबट वातड, गॅस, ॲसिड. दुसरं, कमरेला झटका बसेल अशा कोणत्या गोष्टी करायच्या नाही. त्याला फालतू झोपणं चालणार नाही, 30 डिग्रीत बसणं झोपणं चालणार नाही. दुसरं, जाड गाडी जाड झोपा बसणं झोपणं चालणार नाही. मोपेड गाडी जास्त चालवणं चालणार. मोपेड गाडीचं का? कारण की मोपेड गाडीचं सस्पेन्स खूप कमी आहे. आणि दुसरं, त्याची बैठक ही चुकीची. बसल्यानंतर तुम्ही कुबडत बसता, ताट नाही बसताय. तर जो व्यक्ती 5 ते 10 किलोमीटरपेक्षा जास्त चालवतो, ज्याला मणक्याचा आजार, त्याला भयंकर त्रास होतो. असं ज्याला मणक्याचा त्रास नाही, जरी त्याने 15-20 किलोमीटर चालवले डेली, तरी त्याचा कमरेला कळ लागते तो. तर ज्याला मणक्याचा प्रॉब्लेम आहे त्याला अजून जबरदस्त त्रास होतो. दुसरं, 30 डिग्रीत बसणं नाही चालणार. 30 डिग्री म्हणजे कसं, खुर्ची बसले तुम्ही काय करता, सीट पुढे घेऊन पाय टेबलवर ठेवून खुर्ची ठेवून बसता तो. तसं या आजाराला चालणार. बसलं, पूर्ण प्रॉब्लेम जरी रिकवर आहे तरी तुम्हाला त्रास होईल असं. याला आंबट वातड, गॅस, ॲसिडिटी, पित्त होईल अशा गोष्टी थोडे दिवस टाळायच्या. एकदा या गोष्टीमध्ये तुम्ही कम राहिले, तुम्हाला हा आजार मरेपर्यंत होणार नाही. एकदा माझ्याकडे 10 दिवसाची प्रोसेस झाली, मला मरेपर्यंत माझ्याकडे काही कोणत्या डॉक्टरकडे जायची गरज नाही. फक्त ही मी सांगितलेले नियम लक्षात ठेवायचे. समजलं? फालतू
हे युट्यूबला टाकणार आहे का?
हां, तुम्हाला पहिले विचारूनच घेतलं.
दिलं.
पाहिलं थोडं पाहिलं. त्याचं काही एवढं वेगळं नाही आहे. थोडी पाणी तुम्हाला नको आहे का? तुमचा चेहरा ब्लर केला चालेल?
हा.
दिला. चेहरा नाही दिसणार.
चालू करतो ते.
हां, माझ्याकडे कुशल झोपा जाईल अशा आहे. तुमचा चेहरा नाही दिसत. पायकडे नको. शक्यतो असं नाही करत आणि
नाही सर, ते काय आहे?
करा. हात दाबायचं. पुढे पुढे काम होतं. चालू. Relax, relax. Avinash.